मा.खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी भेट दिली. Vijay Sale यांचे अभिष्ट चिंतन करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
मला आनंद आहे की सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा Vijay Sale हे आपल्या जुईनगर परिसरामधील सर्व समाज, धर्म, जात, भाषा, पंथ, वर्ग, वर्णाच्या लोकांना घेऊन गेले मी तरी बघतोय त्याला पंधरा वर्ष तो इथल्या लोकांच्या सुखदुःखामध्ये सातत्यानं बरोबर असतो. मान्य गणेशजी नाईक साहेबांनी त्यांना जेव्हा प्रभाग समिती सदस्यपदी नियुक्त केल्यावरती सागरजी नाईक आणि मान्य महापौर जयवंत सुतार साहेब यांच्या सहकार्यातून या परिसरातील अनेक लोकांना मदतीचा हात त्यांनी दिला आणि आज पाहता पाहता पंधरा वर्षामध्ये Vijay Sale एक कर्तृत्ववान आणि सर्वसमावेशक समाजसेवक म्हणून या ठिकाणी कार्यरत झाला आणि लोकांमध्ये त्याची महंती म्हणजे म्हणतो आपण की ओळख झाली. आणि आम्हाला नाईक साहेबांना अपेक्षित तसंच आहे की राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणुसकीची सेवा करायला पाहिजे आणि ती सेवा Vijay Sale हे दरवर्षी तीनशे बासष्ट दिवस करतात. आता निवडणुका नाही आहेत, आता कुठल्याही नगरपालिकेचं कुठलं काही पडघम नाही आहे, परंतु Vijay Sale नित्य नियमानं सकाळ ते संध्याकाळ आपलं काम करत असतात. कधीही त्यांना रात्री अपरात्री त्यांना हाक द्या, ते सर्वांच्या सेवेला हजर असतात. आणि म्हणून असा वर्सटाईल म्हणजे सर्वांचंच सर्व विनाशक असा पद्धतीचं कार्य त्यांचं आहे. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवस त्यांना मी सांगितलं की केक कापण्यापेक्षा अशा पद्धतीने वाढदिवस जे समाजातील कार्यकर्ते काम करत असतात त्यांना समाज त्याच्यामध्ये आपल्या जवळ जास्तीत जास्त येत असतो. आणि आज ते कार्य विजयजी साळे यांचं आहे. आम्ही त्यांना शुभ खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
पुढे त्यांनी असेही सांगितले की सामाजिक कार्यकर्ता म्हणून Vijay Sale आपले कर्तव्य योग्य प्रकारे बजावत आहेत.
जेव्हा ते समिती सभा सदस्य होते तेव्हा आक्रमकरित्या या ठिकाणी वॉर्ड ऑफिसर असेल, उपायुक्त असतील किंवा विषयासंबंधितली जे अधिकारी असतील, मग ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यापासून असेल, तिथे साहित्य उपलब्ध नाही आहे, अपुरा आहे, शेवटी अशा घटकांच्याकडून समाजातले प्रश्न मांडण्याचं ते व्यासपीठ असतं. आणि Vijay Saleni ते प्रत्येक मग आता गेले चार वर्ष कोविडमुळे ना या ठिकाणी इलेक्शन झालं, परंतु माननीय गणेशजी नाईक साहेबांच्या महासभेमध्ये Vijay Sale जातात, लोकांचे प्रश्न मांडतात आणि आयुक्तांच्याकडून सिडको एम डी असेल, आयुक्त असतील, एम I D C असेल, इकडे अनेक वेळा काही टँकर इकडे या खाडीमध्ये पाणी, दूषित पाणी प्रदूषण करत होते, ते दोन वाजता जाऊन चोरी पकडलेली आहे त्यांनी. कुठे चुकीचं गोष्ट असेल तर एक समाज कार्यकर्ता म्हणून त्यांचं कर्तव्य ते बजावतात. आणि म्हणून Vijay Sale हा सर्व गुण संपन्न असा आमचा कार्यकर्ता.